कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघाची हाय व्होल्टेज लढत होती. त्यामध्ये पंचायत समितीच्या दोन्ही जागांसाठी सुद्धा हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळत होती. कडगाव पंचायत समिती गणातून आपण पाहतोय प्रियंका देसाई आणि सारिका बटकली या दोन्ही रिंगणामध्ये होत्या. खूप दिवसापासून त्यांचा प्रचार चालू होता. दहा ते पंधरा दिवस प्रचार हा अगदी जोरात चालू होता. पायाला भिंगरी बांधून प्रचार करत असताना निकालाच्या शेवटच्या क्षणापर्यंत कुणालाही गॅरंटी नव्हती की आपण ठोसपणे निवडून येऊ, पण बटकली कुटुंब सांगत होतं की आपण नक्की निवडून येऊ, कारण का समाजकारण राजकारण जे आपण केलेलं आहे त्याची मोबदल्यात आपल्याला नक्की जनता निवडून दिली. आणि त्याच पद्धतीने आपण पाहिलं तर संजय बटकली ज्या पद्धतीने सांगायचे किंवा आकाश ज्या पद्धतीने सांगायचा त्या पद्धतीने सारिकाताईंना जनतेने संधी देऊ केलेली आहे. पाचशेच्या जवळपास लीड हे कडगाव पंचायत समिती गणातून मिळालेलं आहे. तर स्वतः सारिकाताई आहेत आपल्यासोबत. काय सांगाल ताई, खूप मोठं यश मिळालेलं आहे तुम्हाला. एका बाजूची सीट तुमची लागलेली नाही आहे भाजपाची, वरची सीट भाजपाची लागलेली नाही, पण तुम्हाला लोकांनी संधी दिली, भाजपावर आणि तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे. खूप मोठी जबाबदारी आता तुमच्यावर येऊन पडलेली आहे.
हे जे यश मिळालेलं आहे हे यश अण्णांचा आशीर्वाद आणि सर्व कार्यकर्त्यांचे प्रयत्न यातून मिळालेले आहे. आणि या यशा या यशामधून आणखीन एक सांगावं असं वाटतं की भाजप पक्षाचाही खूप मोठा हातभार आहे. भाजप पक्षानं ज्या ज्या ह्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याची हमी मी लोकांना दिली की मी एकमेव तुमच्यापर्यंत पोहोचू शकते किंवा भाजप पक्ष एकमेव असा आहे की आम्ही तुमच्या घरापर्यंत दारापर्यंत येऊ शकतो, अशी जी मी हमी दिली या हमीवरतीच लोकांनी विश्वास ठेवलेला आहे आणि त्यामुळेच त्यांनी मला मोठ्या प्रमाणात मतदान करून संधी दिलेली आहे.
कशा पद्धतीने आश्वासन पूर्ण करण्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहाल?
हो, लोकांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे तो मी नक्कीच पूर्ण करेन. लोकांनी मला ही जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं नक्कीच होईल. माझ्या पद्धतीनं माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त प्रयत्न करेन की लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा. खूप काही लोकांनी माझ्यापुढे अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत आणि या अपेक्षांची पूर्ती करण्यासाठी मी जीवाचं रान करेन.
नागापांना बटकल्ली, सुरेशांना बटकल्ली यांची पुण्याई ताईंच्या पाठीशी आहे. त्यामुळे संजय बटकली यांच्या सौभाग्यवती ज्या आहेत सारिकाताई या पाचशे मताच्या जवळपास फरकाने निवडून आलेले आहेत. विजयामध्ये या सगळ्यांचा वाटा मोलाचा ठरवत असताना संजय बटकली यांच्यामुळे ही सीट ही विजयापर्यंत पोहोचलेली आहे. काय सांगाल संजू दादा, मागच्या वेळेला जिल्हा परिषदला गुलाल लागला नव्हता, पण आता सौभाग्यवतीच्या माध्यमातून का असेना तुम्हाला पंचायत समितीला गुलाल लागलेला आहे. खूप मोठ्या अपेक्षा आहेत लोकांच्याकडून, तुम्ही कशा पद्धतीने त्या पूर्णत्वास नेण्यासाठी तुमचा प्रयत्न राहील?
गेल्या वेळेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मी जिल्हा परिषदचा उमेदवार भाजपचा होतो. त्यावेळेला हीच समोरची मंडळी होती, त्यांचा त्यांच्याकडून माझा दोनशे बहात्तर मतांनी पराभव झाला. गेली नऊ वर्षे मी भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना माझ्या डोक्यात ह्या तळागाळात योजना पोचवणं किंवा समाजकार्य करणं ह्या गोष्टी होत्याच. मात्र मी ह्यावेळेला सुद्धा जिल्हा परिषदचा उमेदवारी करायची असा विषय डोक्यात असताना भारतीय जनता पक्षाने एक मला सूचना केली की आपण जिल्हा परिषद पंचायत समितीला उमेदवारी घ्यावी आणि मी एक शिस्तबद्ध कार्यकर्ता असल्यामुळे भारतीय जनता पक्षाचं मी त्या ठिकाणी मान्य केलं आणि पंचायत समितीला ओबीसी महिला असल्यामुळं मी आमच्या सौना ह्या ठिकाणी उमेदवारी घेतली आणि भारतीय जनता पक्षाचं मी खरं खरोखरच सगळ्यांचा मी आभार मानणे. आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आदरणीय धनंजय महाडिक साहेब, समरजित घाटगे साहेब, संजय बाबा ह्या सगळ्यांचा मी आभार मानेन की त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवून पंचायत समितीची उमेदवारी दिली. आणि मी जनतेचा आभार मानेन, आमच्या कार्यकर्त्यांचा आभार मानेन की कार्यकर्त्यांनी आपलं जेवढे जेवढी काय ताकद लावता येईल तेवढी लावली. आणि आज समोरच्या बाजूला बघितलं आपण, ज्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होऊन लढत असताना त्या ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पक्षाला अपयश येतंय असं की काय असं असताना सुद्धा आमच्या पंचायत समितीमध्ये गणात मात्र आमच्या सौना प्रचंड मतांनी निवडून पाचशेच्या फरकाने निवडून दिलं. खरंच मी जनतेचं, आमच्या कार्यकर्त्यांचं, सगळ्यांचं मी आभार मानतोय.
भाजपाचे म्हणून तुम्ही कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकटंच निवडून आलाय, एकट्यावर जबाबदारी असणार आहे.
होय, मी ब भविष्यामध्ये गेली दहा वर्ष जसं भारतीय जनता पक्षाचं काम केलं त्याच पद्धतीने आमच्या सौ असतील, आमचे सर्व कार्यकर्ते असतील, मी असेल, जेरा जीवाचं रान करून येणाऱ्या पाच वर्षामध्ये आमच्याकडं ही पंचायत समितीची उमेदवारी म्हणजे निवडून आलेले आमच्या सौ आहेत, त्यांच्या त्यांच्या माध्यमातून जितकी काही कामं करता येईल, भारतीय जनता पक्षात जितकं काही करता येईल तेवढं आपल्याला करणार आणि ज ज ज जनतेसाठी तळागाळापर्यंत सर्व योजना पोहोचवण्याचं आम्ही कार्य करणार, एवढं मात्र नक्की. भारतीय जनता पक्षाच्या योजना ज्या आहेत त्या मोदी साहेबांच्या असतील, फडणवीस साहेबांच्या असतील, केंद्रातल्या असतील, महाराष्ट्रातल्या असतील, सर्व योजना जेवढ्या असतील तेवढ्या आम्ही तळागाळातल्या प्रत्येक ना घरापर्यंत, प्रत्येक नागरिकाला, मग त्यामध्ये जनधन आरोग्य योजना असू देत, धान्य योजना असू देत, पेयजल योजना, सगळ्या योजना नाही म्हटलं तर ती जवळजवळ तीनशेभर योजना आता संस्था केंद्र सरकारने माध्यमातून सगळ्या काढलेल्या आहेत.
सगळे.
पेन्शन योजना असू देत, ह्या सगळ्या योजना त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करणार आहे.